ए देव घ्या फुकारे न लागे रुकारे, नामाचा विठ्ठल देव घ्या फुकारे न लागे रुकारे, देव घ्या फुकारे न लागे रुकारे. ए देव घ्या रे रे नामाचा पांडुरंग, विठ्ठल घ्या फुकान रे, विठ्ठल घ्या फुकारे. हरी भजनाची कानीच न्यारी, हरी भजनाचे कानीच न्यारी. वारकऱ्याशिवाय विठ्ठल कोणीच घेना, वारकऱ्याशिवाय विठ्ठल कोणीच घेना. देव घ्या फुकारे न लागे रुकारे, देव घ्या फुकारे न लागे रुकारे. म्हणून महाराज म्हणते, अरे देव या इकत घ्यायचा हरिनामानं आणि हा विठ्ठल विकत घ्यायचा म्हणल्यावर या विकत घ्या बाबांनो, विकत घ्या. मग काही लोक काही विठ्ठल विकत घेतील का? ते नाही घेणार. कारण ते कसं काय नाही घेणार? लोकांना वाटतं विठ्ठलाची भक्ती करणं हे निश्चित नाही, पण वारकरी तुकाराम महाराजांना तो विठ्ठल विकत घेतला नामदेव महाराजांकडून, म्हणून त्या वारकरी संप्रदायाचा पाया आहे हा. ए देव घ्याय फुकान ना लागे रुकारे. जय हरी, जय खंडेरावा. जसा आला बंग आला तसं येडावाकडा म्हणलं बाबा. जय मल्हार.